नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहत हे अपडेट. आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. अतिवृष्टीमुळे विहीर गेली खचून. पातूर तालुक्यातील आलेगाव या परिसरातली घटना. शेतकरी खचलेल्या विहिरीला पाहून चिंतेत. तहसीलदार साहेब पातूर यांना दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी विहीर खचली याबाबत विनंती अर्ज केला होता, परंतु एक वर्ष उलटूनही कोणतेही अधिकारी या विहिरीला पाहण्यासाठी आले नाही. मोजे या कारला या परिसरातली गट नंबर अडुसष्ट एक हेक्टर आठ आर बागायती शेती आहे. त्याच शेतीवर अवलंबून या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालते, परंतु काही दिवसापूर्वी विहीर खचली होती. त्या संदर्भामध्ये तहसीलदार साहेब यांना अर्ज केला होता. कोणतेही अधिकारी आले नाही. वेळोवेळी चकरा मारून पाणीसाठी येणार असे उडाउडीचे उत्तर देत होते. या शेतकऱ्याला न्याय मिळेल का, असा सवाल शेतकऱ्यांच्या हितचिंतामध्ये होत आहे. मायभूमी न्यूजसाठी राजेश जावचार, पातूर, अकोला.
आहे कारल्याच्या शेती शिवारामध्ये आणि या शेती शिवारामध्ये येऊन आपण एका शेतकऱ्याची जे विहीर खचलेली आहे ते आपण पाहू शकता. हे जे शेती खचलेली आहे, हे जे विहीर खचलेली आहे, या विहिरीमध्ये एका वर्षापासून या शेतकऱ्यांना तहसीलदार साहेबांकडे अर्ज दिलेला होता, पण त्या शेतीमध्ये कुठल्याही प्रकारचे कोणीही अधिकारी शेती विभागातले हे पंचनाम्यासाठी आलेले नाहीत आणि या शेतकऱ्याला पण कुठल्याही प्रकारची मदत मिळाली नाही. तर जाणून घेऊया त्या शेतकऱ्याच्या व्यथा. अ, रिकब भाऊ, तुम्ही कधी म्हणजे या अ, स- विहिरीच्या संदर्भात अर्ज केला होता?
दोन नऊ दोन हजार चोवीसमध्ये.
तो दोन हजार दोन नऊ म्हणजे साधारणतः एक वर्ष झालेला आहे.
एक वर्ष झालेलं आहे.
आणि एक वर्षामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याने तुम्हाला फोन करून किंवा या शेतीमध्ये येऊन पंचनामा केला का?
कोणी नाही नाही शासनानं कोणतीही मदत केली नाही. को- कोणतेही साहेब आलेले नाही तिथं. आम्ही अर्ज दिल्यानंतरही त्यांनी आमच्या अर्जाचं काही दखल काही घेतलेली नाही आहे.
आणि मदतीचं पण आश्वासन तुम्हाला दिलेलं नाही.
मदतीचं आश्वासन दिलेलं नाही आहे. बस इत इतकं सांगितलं होतं की आम्ही त्याचे पंचनामासाठी येणार आहेत म्हणून, पण ते काही पंचनामा करायसाठी बी आलेले नाही आणि कोणत्या प्रकारचा आम्हाला फोन बी नाही केलेला आणि भेट बी नाही दिलेली.
ह्या होत्या रिकब गोयल आलेगाव येथील, पण यांचं शेत आहे अ, कार्ला शिवारामध्ये आणि या शेतकऱ्याची व्यथा आपण बघू शकता. हे विहीर आहे आणि या विहिरीचं जे सिंचन आहे, आता सध्या पावसाळ्यामध्ये या पाण्याचं भागून जाईल, पण ज्यावेळेस या शेतकऱ्याला पाण्याची आवश्यकता असेल त्यावेळेस या विहिरीची पण गरज पडेल. आणि शासनानं जर का या विहिरीकडे लक्ष दिलं नाही तर हा शेतकरी तर हवालदिल झालेलाच आहे. वरून पावसामुळे हवालदिल झालेला आहे, या विहिरीमुळे पण हवालदिल झालेला आहे. तर शासनानं योग्य वेळी येऊन या विहिरीचं पंचनामा करून या शेतकऱ्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, अंबाशी, अकोला.